तर पुन्हा एकदा आमच्या Sarpa Mitra KT Shirke YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी Sarpa Mitra KT Shirke, राहणार नागोठणे. दिनांक 12 सप्टेंबर 2024 रोजी कानसई येथून काही तरुणांचा कॉल आला आणि त्यांनी कॉलवर सांगितलं की घराच्या बाजूला काही पत्रे आहेत आणि पत्र्याच्या खाली नाग त्यांना दिसला आहे. परंतु आम्ही तिथे गेल्यानंतर नाग नव्हता, तरी भली मोठी धामण त्या पत्राखाली उंदराला गिळून बसली होती. आणि तिथे गेल्यानंतर पाहतो भरपूर गर्दी होती तरुणांची आणि कुटुंबाची सुद्धा, काही भयभीतसुद्धा झाले होते. जेव्हा आम्ही धामणला पकडलं तेव्हा त्यांची उत्सुकता खूप पाहायला मिळाली. पाहू शकता आपण किती मोठी धामण आहे. तिला सुरक्षितरित्या आम्ही पकडलं आणि धामणबद्दल तिथल्या लोकांना माहिती देऊन आम्ही जंगलात आलो. तर धामण हा बिनविषारी साप आहे आणि आमच्यामुळे ह्या धामणीच्या आता बऱ्याच प्रमाणात मारणं बंद झालेलं आहे. कारण भरपूर आमच्या व्हिडिओच्या दरम्यान आम्ही जी माहिती देतो या माहितीमुळे आता धामणला कोण सहसा मारत नाहीत, कारण धामण ही शेतकऱ्याची मित्र आहे म्हणून समजलं जातं, कारण ही बिनविषारी आहे आणि ही दिवसाला 7 ते 8 उंदीर सहज फस्त करू शकते आणि म्हणून हिला शेतकऱ्याचं मित्र म्हणून समजलं जातं. तर धन्यवाद कानसईचे तरुण, आपण मला कॉल केलात आणि एक निष्पाप जीव वाचवलात, एक बिनविषारी सापाला वाचवल्याबद्दल मी आपलं शतशः आभारी आहे. तर आमचं यूट्यूब चॅनल आहे Sarpa Mitra KT Shirke म्हणून, तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला उत्साह येईल. छायांकन केलेलं आहे ते आमचे मेवणे रुपेश खांडेकर. आपण पाहताय मजबूत ग्रीप असते तिच्या शेपटीला आणि म्हणून ती कुठेही सहज चढू शकते. माळ्यावर, गॅलरीत, अशा उंच ठिकाणी ती सहजरित्या चढू शकते, कारण ठिकठिकाणी उंदीर असल्यामुळे अडचणीच्या जागी ती त्यांचा पाठलाग सहज करू शकते आणि त्यांना त्यांचा भक्ष्य बनवू शकते. धन्यवाद हा आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशा प्रकारे धामण बिनविषारी असली तरी ती कडकडून चावते, त्याच्यामुळे कुणी पकडायचा प्रयत्न करू नये. आणि अशा प्रकारे आम्ही तिला जंगलात सोडलेलं आहे. धन्यवाद ही व्हिडिओ पाहिल्याबद्दल.